ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी वाळवणातील अनेक पदार्थ मी बनवलेले आहेत. पापड्या, कुरडया सोप्या सोप्या कशा बनवाव्यात याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहिल्यास त्या लिंक तुम्हाला मिळून जातील. आजही या व्हिडिओतून मी दाखवते सोप्या सोपे चिप्स कसे बनवावेत. बटाट्याचे चिप्स आपण नेहमीच बनवत असतो, पण आपल्याला ते वाळत घालत बसावं लागतं. या व्हिडिओमध्ये हे जे चिप्स घातलेले आहेत मी, ते चिप्स आपल्याला वाळवत घालत बसण्याची आवश्यकता नाही, अगदी सोप्या पद्धतीने. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. या ठिकाणी मी घेतलेले आहेत दोन ते अडीच किलो बटाटे. बटाट्याची साल काढून घ्यायची आणि याचे छोटे छोटे तुकडे बनवायचे या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि ते अगदी स्वच्छ तीन ते चार पाण्यांनी धुवून घ्यायचे. आणि आता या फोडी मिक्सरच्या पॉटमध्ये थोड्या थोड्या घालत त्याची पेस्ट काढून घ्यायची, एकदम महीन पेस्ट काढायची. एक कुठलाही बाउल घ्यायचा मेजरमेंटसाठी आणि पाहू शकता या ठिकाणी किती छान ही पेस्ट निघालेली आहे. मध्ये मध्ये छोटे छोटे क्यूब्स असतील बटाट्याचे ते बाजूला काढून घ्यायचे आणि लगेच या कढईमध्ये शिजवायचं असल्यामुळं मी मेजरमेंटने ते टाकत आहे. ही पेस्ट आपल्याला मोजूनच घ्यायची आहे, कारण आपल्याला पाण्याचा अंदाज आला पाहिजे.
या ठिकाणी मी काही फोडी ठेवून दिलेल्या आहेत, त्या कशासाठी ते पुढे आपल्याला समजेलच.
या बाउलने तीन बाउल झालेली आहे. असलेले जे काही आलूचे छोटे छोटे तुकडे असतील ते पुन्हा एकदा काढून घ्यायचे आणि आता यामध्ये लगेच मी पाणी घालून घेते. हे चिप्स देखील त्या चिप्स प्रमाणे खुसखुशीत होतात. याशिवाय याला एक एक चिप्स वाळत घालत बसण्याची देखील आवश्यकता नाही. आता यावेळेस मी यामध्ये तीन बाउल पाणी घातलेलं आहे. गॅस पेटवायचा आणि गॅसवर फुल फ्लेम ठेवून आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनीच आपल्याला ते घट्ट होताना दिसून येईल पहा, म्हणून त्याला सतत ढवळत राहायचंय. आणि याच वेळेस लगेच आपल्याला बाजूला पाणी देखील तापवण्यासाठी ठेवायचंय. आवश्यकता भासल्यास यामध्ये ते पाणी आपल्याला टाकता येईल. हे चिप्स देखील अतिशय पांढरे शुभ्र होतात. तीन ते चार मिनिटं या ठिकाणी झालेली आहेत आणि कढईच्या तळाशी हे छान चीक बनत असल्याचं लक्षात येईल आपल्या, म्हणून सतत ढवळायचं नसता खाली चिकटण्याची शक्यता असते. आता हे घट्ट होत असताना आपल्याला हाय फ्लेम जी आहे गॅसची ती आता थोडीशी कमी करायची. आणि या ठिकाणी पाहू शकता सात मिनिटांनी हा रिझल्ट आहे, घट्ट होत आहे, पण अजूनही हे बटाट्याचे पेस्ट आहे म्हणावी तशी शिजलेली नाहीये. यासाठी आपल्याला यामध्ये अजून पाणी घालावं लागेल.
आणि बाजूच्या गॅसवर आपण आधीच पाणी ठेवलेलं होतं गरम होण्यासाठी, ते पाणी एक बाऊल आहे ते मी यामध्ये थोडं थोडं करून घालून घेते. म्हणजे एवढ्या तीन वाट्यांच्या चिकासाठी आपल्याला चार वाट्या पाणी लागलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. उपवासाचा असल्यामुळं मी या ठिकाणी सैंधव मीठ घालते. आणि छानपैकी एकदा मीठ मिक्स झालं की पाहायचं कशा पद्धतीनं हे शिजलेलं आहे का नाही. एक प्लेट घेतलेली आहे आणि हे जागा आपली सोडत असल्यास समजायचं त्याला अजून शिजण्याची आवश्यकता आहे. म्हणून पाहू शकता याचे ओघळतं असं खाली, म्हणून आपल्याला अजून याला दोन ते तीन मिनिटं शिजू द्यायचं आहे. आता हे बबल्स छान येत आहेत, म्हणजे आता मस्त शिजलेलं आहे आणि या चिकाला चकाकी पण छान आलेली आहे. हे बटाट्याचा चीक शिजला की नाही हे पाहण्यासाठी एका प्लेटमध्ये दोन थेंब घालायचे आणि हा चीक ज्या ठिकाणी टाकलेला आहे तिथेच असेल आपला चीक छान शिजलेला आहे आणि तो हलत असेल, ओघळ जात असेल त्याला पुन्हा शिजू द्यायचं. हे पहिल्यांदा आपण पाहिलेलंच आहे. थोडीशी वाफ जाऊ दिली, एका छोट्या बाउलमध्ये काढून घेतलं आणि प्लास्टिक टाकायचं खाली आणि त्याच्यावर हे चिप्स आपल्याला हवे तसे आपण टाकून घ्यायचे. जास्त पातळी नाही घालायचे आणि जास्त जाड देखील घालायचे नाहीत. आता हे चिप्स घालून झाले की मी काही बटाट्याच्या फोडी तशाच ठेवल्या होत्या, त्या फोडी देखील मिक्सरमधून काढून घेते. तुम्हाला वाटेल की हे डबल कशामुळं, डबल यासाठी की हे चिप्स मला लाल बनवायचे, कलरफुल बनवायचे आहेत. त्यासाठी मी घेतलेला एक बीट, त्या बीटाची साल काढून घेतली आणि त्याचे बटाट्याच्या फोडीप्रमाणे छोट्या छोट्या फोडी पाडून घेतल्या आणि ह्या फोडी आणि पहिल्या केलेल्या बटाट्याच्या फोडी यामध्ये टाकून घ्यायच्या आणि याची पेस्ट काढून घेऊन ती देखील मोजून घ्यायची आणि त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं. Satvik pakwann तुमच्यासाठी नेहमीच हेल्दी, सोप्या सोपी आणि सात्विक रेसिपी घेऊन येतं किंवा येण्याचा प्रयत्न असतो माझा. त्यासाठी Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि या ठिकाणी एक कप बटाट्याची पेस्ट होती, यामध्ये मी दीड कप पाणी घातलेलं आहे. आणि आता हे फुल गॅसच्या फ्लेमवर आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. अगदी दोन मिनिटांनी ठीक होऊ लागतं, त्यावेळेस थोडी गॅसची फ्लेम कमी ठेवायची.
मस्त दिसत आहे बघा, अतिशय छान आणि चवीला सुद्धा बीटाची चव त्या चिप्समध्ये खूप मस्त लागते. यामध्ये मी थोडेसे मसाले घालते. त्यामध्ये घातलेले आहे हाफ टीस्पून जिऱ्याची पावडर, हाफ टीस्पून काळ्या मिऱ्यांची पावडर आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ टाकत असतानाचा शॉट माझा मिस झालेला आहे. हाही चीक चांगला शिजू द्यायचा. शिजला की नाही हे पाहण्याची मेथड याच व्हिडिओमध्ये पहिल्यांदा तुम्ही पाहिलेली आहे. हा चीक शिजून झाला की या पद्धतीनं चिप्स घालून घ्यायचे आहेत की नाही. एक एक चिप्स वाळत घालण्याऐवजी हे चिप्स पटकन होतात, पण दोन्हीची चव तीच असते. घालण्याची मेथड वेगवेगळी. तुम्हाला कोणती मेथड आवडेल त्या मेथडने तुम्ही घाला. विषय आहे मस्त मस्त सात्विक मेनू बनवायचे, खाऊ घालायचे आणि खायचे. आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईकचा थंब द्यायचा. पुन्हा भेटायचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्यंजन सोबत. आणि बघूयात आपण तळून दोन दिवसांनी हे चिप्स पहा, मी तळून दाखवते. छान कडकडीत उन्हात वाळू दिलेले आहेत, मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत, चवही खूप मस्त आहे. तुम्हीही बनवा, खा. कमेंट्स बॉक्समध्ये कसे चिप्स झालेत ते मला आधीही कळवा, तुम्ही बनवल्यासही कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहते. आवडल्याचे किंवा न आवडल्याचे दोन्हीही कमेंट्स टाका. आवडलंच पाहिजे असं काही नाही, चॉईस आपली आपली असते. पाहू शकता बीटाचे चिप्स देखील किती मस्त झालेले आहेत. यामध्ये बीटाचा फ्लेवर आहे. चला मग पुन्हा भेटूयात नवीन व्यंजन सोबत. अच्छा, बाय बाय.